विषय आता गुणरत्न सदावर्ते यांच्या संदर्भातला आहे. कायदेतज्ञ गुणरत्न सदावर्ते यांच्या संदर्भात एक अत्यंत हिंसा प्रोत्साहन देणारी बातमी समोर येते.
हिंदी सक्ती विरुद्ध जो लढा आपण काल जिंकला तर निव्वळ मराठी माणसांच्या एकजुटीमुळे, आणि हे एकजूट झाली आदरणीय उद्धव ठाकरे व आदरणीय राज ठाकरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये. आता ही चांगली आनंदाची बातमी घडलेली असताना एक कुरळ्या केसांचा कुत्रा बेंबीच्या देठापासून ओरडायला लागलाय, बोंबलायला लागलाय, शिव्या द्यायला लागलाय आपल्या मराठी माणसांना. जो कोणी त्या गुणरत्न सदावर्तेच्या कानाखाली वाजवेल त्याला मी 1 लाखांचं बक्षीस जाहीर करतो, कारण हा कुत्रा ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही.
गुणरत्न सदावर्तेंच्या संदर्भातली बातमी आता आपल्या समोर आहे. गुणरत्न सदावर्ते यांना विरोध होताना दिसतो आहे.